मतदारांना चिकन बिर्याणी शिजवताना माकपचे कार्यकर्ते व भरारी पथकाकडून टाकली धाड. मंगळवार 19 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजता कमटम वसाहत येथील श्रीकृष्ण मंगल कार्यालय पाठीमागे भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्यामार्फत मतदारांना चिकन बिर्याणी शिजवताना शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवित असलेले कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचे उमेदवार प्रतिनिधी ॲडव्होकेट अनिल वासम यांनी कॉम्रेड मुरलीधर सुंचू यांच्याकडून पक्की व ठोस माहिती घेऊन पोलीस प्रशासनाकडे याची रास्त तक्रार केली. तेव्हा भरारी पथक व पोलीस सक्षम अधिकारी श्री रायमल्लू कमटम यांच्या घरी म्हणजेच घटनास्थळी पोहोचले. त्यासाठी चिकन बिर्याणी शिजताना दाखल होताच त्या ठिकाणाहून शेकडो तरुण पळ काढले. काही तरुण त्याच ठिकाणी असणाऱ्या खोलीत लपून बसले. पोलिसांनी तपासणी करताना त्यांना ताब्यात घेतले.
काल मतदारांना प्रलोभन देण्यासाठी जेवण दिलं जात असल्याची तक्रार ऑनलाईन प्राप्त झाल्यावरून MIDC पोलिसांनी सदरील ठिकाणी तपासले असता त्या ठिकाणी खरोखर जेवण तयार करण्यात येण्याची प्रक्रिया सुरू होती. या संदर्भात संबंधित तयार करणाऱ्या लोकांविरोधात भारतीय न्याय संहिता कलम 170, 173 नुसार मतदारांना प्रलोभन देण्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.